सुरक्षा, स्वच्छता, ट्रॅफिक नियम आणि गुन्हेगारी प्रवृत्ती याविषयी जनजागृती करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमाअंतर्गत सातपूर कॉलनीतील मनपा शाळा क्रमांक 22 हिंदी विभागमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना स्वसंरक्षण, स्वच्छता, गुन्हेगारी प्रवृत्तीपासून बचाव आणि ट्रॅफिक नियमांचं पालन याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले. वाहतूक शाखेतील पोलीस हवालदार सचिन जाधव व त्यांच्या सहकार्यांनी विद्यार्थ्यांना ट्रॅफिक नियमांचं महत्त्व समजावून सांगत रस्त्यावरील सुरक्षिततेचे धडे दिले. यासोबतच विद्यार्थ्यांनी शहरातील सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून समाजात स्वच्छतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये शाळेचे मुख्याध्यापक नितीन देशमुख.